अ, तर मित्रांनो, आपल्या समोर आहे की अ, मुंबई महाराष्ट्र केसरीचा अ, मानकरी आपला वा साईसुद्धा आपल्या समोर आहे. आणि तर आपल्यासमोर साईचे ड्रायव्हरसुद्धा आहेत. अ, काय सांगशील, कारण की मुंबई महाराष्ट्र केसरीला पण आपण भेटलो होतो, त्यावेळेच्या गाडी पळाली आणि आजच्यामध्ये काय फरक वाटतो तुला दादा?
फरक म्हणजे फरक म्हणजे काय तसं फरक नाही वाटत.
हं.
बिनजोडला पण गाडी तेवढीच पलते आणि तीन फेऱ्याला तिन्ही फेऱ्या गाडी तेवढीच पलते.
होय. आणि त्या दिवशी तुझा उत्साह एकदम एकदम गगनात मावत नव्हता. त्या दिवशी काय सांगशील, काय खुशी काय होती तुझी त्या दिवशी यार?
त्या त्या दिवशीचा म्हणजे मी फर्स्ट टाइम गाडी पळवलेली.
हा.
फर्स्ट टाइम मध्ये कसं झाला की आनंद येतो मनात.
हा.
आता कोणी फर्स्ट टाइम मध्ये हे केलं, आनंद येतो, तसं माझ्या मनात आनंद झाला की फर्स्ट टाइम बसून आपण डायरेक्ट गुलाल प्राप्त केला.
हा. हा. गुलाल प्राप्त केला. आणि अं, त्या दिवशी सुद्धा साईवाले सुद्धा खूप खुश झाले असतील.
तेवढेच माझ्या मनात एक आनंद होता.
अं, तर शेठ काय असं, कारण की शेठ अड्ड्यात नव्हती त्या दिवशी.
हा हा
अं, शेठला क- कसं वाटलं त्यावेळा जेव्हा सांगितलं तुम्ही शेठला की आपण गुलाल केलेलं आहे?
शेटला काय शेटला एकदम आनंदच झालाय, कारण तीन फेऱ्यात गाडी मुंबईमधली म्हणजे पनवेल भागातली को- कोणाचीच गाडी नव्हती फायनल साठी.
हम्म. हा. हा.
आणि जेव्हा आम्ही बैल घरी नेला ना, आपल्या क्रिकेटच्या मॅच होत्या, त्या क्रिकेटच्या मॅची आपल्या बैलाची मिरवणूक काढलेली.
हा. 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 हा.
एवढा आनंद झाला, घरातल्यांना पण खूप आनंद झाला.
हा.
पूर्ण गावातली लोक सर्व बघायला आलती साईडला.
बरोबर, कारण की साईने तुमचं नाव केलं आणि एवढ्या गाड्यामध्ये अं, आपला मुंबई महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवला, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर काय सांगशील दादा की अजून जी बैल आहेत आपली वायव आहे, अं, याबद्दल काय सांगशील, वायवबद्दल काय सांगशील?
वायव आणि साईची गाडी काय एक नंबरच बोलते.
होय.
वायव म्हणजे असा वासरू आहे की साईला अजूनपर्यंत कमी पडला नाही.
होय.
अं, साई जेवढा पळेल तेवढाच वायव पळते.
होय. आणि आता आपल्या साईचा अं, आपल्या घाटावरती वगैरे काय नियोजन असणार आहे का दादा?
अं, घाटावरती आता सत्तावीस तारखेला जो मैदान आहे ना, तिथं आपली नियोजन चालू आहे की तिथं आपण गाडी पळवावी.
हा. घरची.
हा, घर घरची गाडी साई आणि वायव.
हा, बरोबर, कारण की आता एवढ्या गाडीला स्पीड आहे आपल्या, तर आपण शंभर टक्के पळवू शकतो. अं, तर आजच्या गुलालाबद्दल काय सांगशील दादा?
आजच्या गुलालाचा काय आनंदच आहे.
हा.
गाडी आपली सुटीला थोडी मिस्टेक झालती, सुटीला गाडी आपली कवाला खाऊन येऊन सुद्धा आपण पुढं एक दोन टांग्यांना गाडी मारली.
हा. गाडी मारली, बरोबर. कारण की अं, साईचा स्पीड बघायला गेलं तर भरपूर स्पीड आहे साईचा. आणि अं, साईला सुद्धा शुभेच्छा येणाऱ्या मैदानासाठी. आणि आपल्यासोबत होते साईचे एकदम बेस्ट ड्रायव्हर होते आणि अं, त्यांनी सुद्धा खूप अं, जीवाची पराकाष्ठा केली मुंबई केसरीला पण. आणि आम्ही त्या मैदानामध्ये होतो तर प्रत्येक वेळी आम्ही सेमी, गट आणि फायनल त्यावेळेला सुद्धा त्यांच्याशी आपण बोलणं केलं तर खूप चांगल्या पद्धतीचे माणसं मन मिळव आहेत. अं, त्यामुळे यांच्याशी सुद्धा बोलणं आपलं कर्तव्य होतं. आणि नक्की दादा नेक्स्ट अड्ड्यामध्ये पण तुझा गुलाल होऊ देत आणि आपला साई असाच गुलाल राहू दे, या माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो नमस्कार, आपण आलो होतो अ, उसाटण्यामध्ये आणि आपला जो मुंबई अ, महाराष्ट्र केसरीचा जो मानकरी आहे अ, साई तो आपल्यासोबत आहे. तर साईचे मालक आपल्यासोबत आहेत. तर आपण दादांशी थोडी चर्चा करू की दादांना आतापर्यंत परफॉर्मन्सबद्दल कसं वाटतं साईच्या आणि साईने आतापर्यंत कसे कसे पारितोषिकं घेतले. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा काय सांगाल, आपला साईनी मुंबईमध्ये सुद्धा नाव केलं आपलं आणि आता सुद्धा बिंजोडला सुद्धा चांगला नाव करतोय, काय सांगाल साईबद्दल?
भरपूर. साईने तर भरपूर नाव केलं आमचा, म्हणजे कुठंच नाही असं नाही, घाटावर पण गेला, घाटावर पण नाव केला. बैल घेतल्यापासून म्हणजे त्याने आम्हाला कुठल्याच म्हणजे याच्यात हे नाही केला हो, कमी पण नाही आणलं. आज बैल घेतला तर फक्त एकच आमची इच्छा होती का मोठा भाऊ माझा जो अ, स्वर्गीय निलेश कमलाकर कडू जावले, माझा मोठा भाऊ, त्याच्या नावाने बैल पळतोय. तर तो मला बोललाच होता का आपण काय झालं तरी आपण बैल घ्यायचंच. तेव्हा माझा मित्र आमचा माझा माझा भाऊ विनायक तो बोलला का असा असा एक बैल आहे, अं, आपल्याला तो घ्यायचा. तर हा बैल आम्ही घेतलाय सुरेशांना वाल त्यांच्याकडनं घेतलेला. विनायकनं बैल बघितला, मला बोलता आपण बैल घ्यायचा. आम्ही बैल घेतला आणि लगेच चार पाच दिवसात आम्ही बैल हाकलला इथं बार्डीच्या मैदान घ्या दोन वर्ष अगोदर, तेव्हा बैल जिंकला. नंतर त्यांनी उसाटण्यामध्ये सहा शर्ती केल्या लगातार, त्या पण जिंकलो आम्ही. आणि नंतर मग थोडा बैलाचा प्रॉब्लेम व्हायला लागला. हा तर म्हणजे थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला तर आम्ही मग बैलाला घाटावर पाठवला. आमचे मित्र महेश मोरे गोडोली यांच्याकडे बैल गेला, जवळजवळ त्यांच्याकडे गेला. फक्त मी त्यांना बोललो का बैल थोडा फक्त पोटाने हे होतंय, पोट फुगते म्हणून, दुसरा काहीच नाही प्रॉब्लेम त्याला. तर महेश शेटनी पूर्ण चेक केला बैलाला, म्हणजे डॉक्टर वगैरे केला आणि तेव्हापासून बैल तिथंच राहिला. पूर्ण सीझन तिथं पळाला. एका महिन्यामध्ये सात फायनल केल्या, एका महिन्यामध्ये घाटावर यांनी सात फायनल केल्या. तेव्हा आपलं नाव म्हणजे बैलांनी भरपूर भरपूर म्हणजे नाव केला. परत पावसाला गेला, परत आम्ही खाली आणला. आता आमचा बैल पळत म्हणजे एक दोनच शर्ती गेल्यात फक्त. त्या दिवशी पण ब- मुंबई केसरीला गाडी तर एकच नंबर केली, पण पब्लिक मुळे आमच्या गाडीचा थोडा आम्हाला नंबर पाचवा आला. नाहीतर आम्ही गाडी एकच पब्लिकनी गाडी नसते केली ना, मधी उभी नसता राली म्हणून आमची गाडी गेली, देवबाद झाली.
हा बरोबर
तरी पण देवबाद होऊन पण आम्ही एक नंबरच केलेला आहे.
बरोबर.
आ- गाडीवर आज बसणार आमचे घरचेच आमचे मेवणे लागतात आधी ड्रायव्हर आणि त्यांचे वडील होतं ते आम- आम्ही त्यांच्या पाठी पहिल्यापासून पाठीच सोबतच.
एक मिनिट हा दादा. तर दादा, अं, ज्या आता मुंबई केसरीला आपला जो साई पळाला अं, त्याबद्दल काय सांगणार, कशी खुशी होती तुमची आणि तुमच्या सर्व फॅमिलीने आणि मित्रांनी कशी सेलिब्रेट केली?
आम्हाला जर खुशी एवढी होती ना, भरपूर खुशी होती का जेव्हा का गट पास केला बैलांनी तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं का सेमी पण पास करणार, फायनल पण मारणार.
हा हा
आम्हाला म्हणजे आ- गावातली सगळी मॅचेस पण गेला होते, सर्व सर्व पोरी पोरं आमची म- मैदानावर होती.
हा
मैदानावर आम्ही अं, मोबाईलमध्ये बघत होतो.
हा
मला तर वाटलं होतं की आम्ही एकच नंबर केला आणि मी तिथशी असा आनंदी होऊन गेलो.
हा हा हो.
मी बँडचे पण सांगितलेला, हा ब्रास बँडला पण सांगितला सांगितलं आजच्या आज बरा बैलाची मिरवणूक काढायची आपण काय पण करून, कारण आज आपला बैल महाराष्ट्र मुंबई महाराष्ट्र केसरी झालाय.
हा. बरोबर.
तर आज त्यांनी घाटावर पण सगळं महाराष्ट्र केसरी पण झालेला आहे बैल आपला.
हा
एवढा आनंद झाला ना, एवढा आनंद का म्हणजे सगळे पूर्ण गावातल्या पोरांना एवढा आनंद झाला. बैल आला घरी आम्ही आणला.
हा. त्या दिवशी तुम्ही मॅचेस आले होत्या, सेलिब्रेशन करण्यासाठी तुम्ही माणसांना सुद्धा सांगितलं होतं. आणि अं, साईबद्दल काय सांगाल, कारण की साईने तुमचं मन जिंकलंय आता पूर्ण.
शं नक्कीच आमचं मन तर साईने म्हणजे गावाचं पण पूर्ण मन म्हणजे हे टाक मान ठेवलेलं आहे.
हा
आज तो जो पळतोय ना, आज आपल्याला पूर्ण म्हणजे रायगड ठाण्यामधून फोन येतात का बैल पायऱ्यासाठी. आम्ही कोणाला नाही नाही बोलत, देऊ, कारण आपण कसा आपण एकदम म्हणजे हे नाही करत का मी तुला बैल देणार नाही, मी सर्वांना बैल देईल जेवढं काय आपल्याला फोन येतात तेवढं.
हा हा हा
आता आमचे जयशेठ पाटील सोनारपाडा त्याही पण आम्हाला फोन केलता, ते तर आपले भाऊजी लागतात.
हो हा
मला बोलले की सोळा तारखेला भाऊजी आपल्याला बैल पाहिजे शेलूच्या अड्ड्याला.
हा
मी नाही नाही बोललो, मी, मी त्यांना बोललो आपला नक्कीच तुमच्या बावड्याच्या गळ्यामध्ये पळणार बैल.
बरोबर.
त्या दिवशी पण उसाटण्याला एकतीस तारखेला आणलेला बावड्या आणि साई होता, तेव्हा शर्यत नाही जमली.
हा
आज मी बैलाबद्दल बोलेल का तो जो आज पळतोय ना, आज माझ्या भावाची पूर्ण त्यांनी म्हणजे नाव ठेवलंय पण भावाचं आज त्यांनी म्हणजे जसं आमचं क्रिकेटमध्ये नाव आहे नील निलेश लेऊन जावले, तसाच शर्यतीमध्ये स्वर्गीय निलेश कमलाकर जावले याच्या यांच्या नावाने गाडी पळतात.
नाव ठेवलं. हा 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 ठीक.
त्याचाच मुलगा तो पण माझ्यासोबत असतो पियुष. आणि आमचा मनीष विनायक झाला, धवल भाऊ, आमचा अनिकेत, परत विघ्नेश, परत आपला ड्रायव्हर आदेश गोंदली आणि आमचे भाऊजी आदयचे, त्यांचा पण एवढा जीव आहे ना बैलावर.
हा हा हा
म्हणजे असं नाही की बैल माझा एकट्याचा, बैल आमचा सर्वांचा.
हा
आम्ही काय म्हणतो का बैल माझा एकट्याचा, मी सगळ्यांना सांगून होतो की बैल आपला सर्वांचा आहे, किती गेला तरी काय बैल एकट्याचा नाहीये.
बरोबर बरोबर
कारण त्यांचा जर सपोर्ट नसला तर बैल एकट्याच्या नाही यांनी पळणार नाही.
बरोबर.
आज मी भले कामावर असतो, लेट येतो, पण आज ही पोरं सकाळी उठणार, दोघं जणी बैल धुणार, बैल धुतल्यानंतर आमचा मनीष येणार, मस्त रंगोटी करणार, बैल काढणार.
हा हा
परत आमचे भाऊजी फोन केला का ते माझ्या पुढे हजर असतात शर्यतीमध्ये. मी भले लेट असतो, कामावर असतो, कुठं कामावर असतो, तर म्हणजे बैलावर सगळ्यांचा एवढा प्रेम लागलाय ना, सगळ्या सगळ्यांचा जीव लागला एवढा का बोलूच नका.
हा हा बरोबर. कारण की दादा एक बैल असतो जे घरातला पळणारा समजा झाला तर तो सगळ्यांचा हिरो बनून जातो आणि त्याच्या पाठीमागे एकदम अं, सेलिब्रिटीसारखी लोक त्याचा नाद करतात त्याचा.
हो.
आणि नक्की दादा, आपल्या साईने आपलं नाव ठेवलं आहे आणि मित्र जेवढे आहेत, परिवार आहेत किंवा जी पोरं तुमच्या बैलांच्या पाठी काम करतात त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मी त्यांच्याबद्दल एकच सांगेल का आज जसे म्हणजे आज अं, जसं साईसोबत म्हणजे आज जसं त्यांच्यामुळे साईचं नाव झालं आहे, मुलांमध्ये मुलं आहेत सगळी आपली, असंच शेवटपर्यंत त्याचं नाव राहू देईल आणि सगळी पोरं एकत्र राहू देईल.
हा
आणि त्या बैल झाला तरी सगळ्यांच्या नावाचा बैल आहे. बस पोरांना मी आणि आमचे या आदेश गोंदली त्यांना पण सांगेल का कधी पण आपला बैल निघाला ना तुम्ही फक्त आजारायचा, कारण त्यांच्यावर बैल एवढा पळतोय ना, भरपूर बैल पळतात.
होय बरोबर हा हा
ते आमचे बसले ना ड्रायव्हर, म्हणजे ड्रायव्हर म्हणून आमच्या नात्यामध्ये लागतात ते.
हा हा
पण आज त्यांना जो बैल पळतोय ना तो कोणाला नाही बैल पळत बैल. हम्म, आज
बरोबर, कारण की एखाद्या ड्रायव्हरला माहिती असतं की बाबा बैल कुठे सोडायचा, कुठे कमी करायचा, हे बरोबर ड्रायव्हरला माहिती असतं.
हो नक्कीच. आता आम्ही भरपूर आपले ड्रायव्हर झालं, सर्व ड्रायव्हर बसून आलं, पण आता आम्ही शक्यतो आमचे घरातले ड्रायव्हर आदेश गोंदली आमचे मेवणे लागतात ते, त्यांनाच अ, शर्यत जमली तर त्यांना आम्ही सांगणार का चला निघा, मग आप सोबतच टेम्पोत अ, निघणार बैल घेऊन.
हां हां
आणि मी समजा पाठवून येतं, पण पोरा सगळी आपली एकत्र असतात सगळी बैल घेऊन.
बरोबर. आणि दादा, <clears throat> आता आपल्या वा- आपल्या दावणीला किती वासरे आहेत आता याच्यानंतर?
माझ्याजवळ दोन बैल आहेत आज साई आणि घरी एक देव आहे, त्याला म्हणजे आपण कमीच, मी तो महेश मोरे गोडोली यांच्याकडून घेतला होता आणि आज याचा पण नाव जो केला आहे तो महेश मोरे गोडोली यांनीच केलेला आहे.
हा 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 हा
म्हणजे त्यांच्यामुळे आज महाराष्ट्र बरोबर याचं नाव झालेलं आहे.
बरोबर
तर त्यांनी एका महिन्यामध्ये सात फायदे झाले याच्या घाटावर, गटामध्ये.
बरोबर
तेव्हा बैल तिथंच पळत होता घाटावर गेल्या वर्षीपासून.
हा
पण यंदा आम्ही बैल म्हणजे आता दिवाळीला घरी आणतो, लक्ष्मीपूजनला बैलाला घरी आणतो, कारण शेवटी ती आपली लक्ष्मी आहे बैल म्हणून.
बरोबर. नाही, लक्ष्मी आहे, तिला सांभाळणं सुद्धा आपलं खूप गरजेचं आहे. आणि दादा, याच्यानंतर सुद्धा आपण कधी निवांत भेटून आपण चर्चा करू, कारण की आता वेळ सुद्धा झाली आहे, बैलांना पण घरी न्यायचं आणि त्यांना पण आराम हवा आहे.
हो,
तर अं, नक्की दादा, एक दिवस आपण निवांत भेटून चर्चा करू याच्यावर.
नक्की नक्की.
तर आपल्यासोबत दादा होते, साईचे मालक होते आपल्यासोबत. आणि दादा खूप धन्यवाद. आणि अं, साईसुद्धा येणाऱ्या अड्ड्यामध्ये असाच गुलाल करू दे, असं चॅनलकडून आमच्या शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा.
Thank you.